आणि थैमान.
सुटला गाडी क्रमांक 54 सुटला, एक मधला बाद झाला आणि इकडे 6 जणांच्यात लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे आड्याल गाडी पळते रणवीर आणि थैमान, त्याच्या पड्याला मथुर आणि बायजा, त्याच्या पडेला साईडला गाडी पळते पक्ष आणि सुंदरची गाडी, त्यांना लढत देतोय बकासूर आणि सर्जा. अतिशय सुंदर आणि पक्षाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 54चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी टार्झन प्रेमी अभय चौहारी, सोन्या ड्रायव्हर अभय चौहारीकरांचा पक्ष आणि किरण विसे रिसोडकरांचा सुंदर सुंदर असा साज सेमीसाठी पात्र.
वळवा 55 55 मध्ये एकला यश जाधव जायगाव, सानिका जाधव जायगावकरांचा घरचा साज आमदार आणि रहमान, दोला सचिन पवार यांचा शिवा आणि बसंती प्रमोद
सोनू 52 ऑब्जेक्शनाला ज्या गाडीला निकाल दिला त्याचा सुट्टी मेकरचा पाय 52
बन्नावी बैतूल MP यांचा.